कारभाराचं एक आणखीन एक उदाहरण आपल्यासमोर आहे. या ठिकाणी दररोज सकाळी येणारी घंटागाडी आज दुपारी 12:45च्या दरम्यान आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी फक्त ड्रायव्हर घेऊन आलेलं आहे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. गाडीसोबत हेल्पर असणं आवश्यक आहे, मात्र अनिवार्य आहे, मात्र या ठिकाणी ड्रायव्हर स्वतः गाडी घेऊन आलेला आहे. एकतर गाडी उशीर आली, दुसरा हेल्पर गाडीमध्ये नाही. याचा अर्थ नेमका काय? का गाडी उशीर आली आहे? गाडी का उशीर आली आहे?
तिकडचं घ्यायला गेलो ना, रामनगर तिकडचं. 2 किलो.
रोज रोज गाडी सकाळची येते इकडं.
काय झालं माहिती आहे का, ह्यांना रूट चेंज केला. मी ह्या रूटला नव्हतो, मी असं जो कारखान्याच्या रूटला. तर आता कारखान्याच्या रूटला दुसरं पाठवलं. इकडच्या रूटला जे पहिला माणूस होता, पहिली गाडी, ती त्याला दुसरीकडे रूट पाठवलं.
बरं, हेल्पर कुठे आहे तुमचा?
हेल्पर त्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे ती गेला ना.
म्हणजे सकाळपासून हेल्पर नाही गाडीवरती?
सकाळपासून होतं की.
पण गाडी बिना हेल्परची गाडी कशी आणली आपण इकडे?
अहो काय झालं, ती त्याची आजारी असल्यामुळे, तब्येत बरोबर नसल्यामुळं त्याला घरी पाठवलं. आणि माझ्या,
म्हणजे ठेकेदाराने तुम्हाला बिना हेल्परचं पाठवलंय का?
अहो ती तब्येत बरोबर नसल्यामुळं माझ्याबरोबरचा माणूस आहे का ना, त्या दुसऱ्या गाडीवर पाठवला. आणि मला काय,
माझा प्रश्न हा आहे की ठेकेदाराने तुम्हाला हेल्पर न घेता गाडी घेऊन जायला सांगितलंय का?
हां, आता काय केलं तर त्यांना सकाळ धरणं माणूस दिलेला.
ते मी विचारलेलं नाही. आता तुमच्या गाडीमध्ये हेल्पर नाही, दुपारी 1:45चा टाइम आहे, गाडीमध्ये हेल्पर नाही.
आता
मग तुम्हाला बिना हेल्परची गाडी घेऊन जायला सांगितलं का ठेकेदाराने?
आता बिना हेल्परची गाडी म्हणजे सरांनी सांगितलं जातावर एखादा ॲडजस्ट करतो म्हणलं होतं.
तोपर्यंत घेऊन जा
तोपर्यंत चालू कर म्हणले, एखादा ॲडजस्ट होतो का तो करतो काहीतरी म्हणले ते.
म्हणून तुम्ही गाडी घेऊन आला.
मग आलो हिथनं ही एक लाईन घेतली आणि इकडे सुरुवात केली ती.
मग हेल्पर कशासाठी लागतो? रोज असंच यायचं ना, एकटंच यायचं आणि एकटंच घेऊन जायचं.
नाही, हेल्पर लागतोच, पण काय असतं आता,
नाही, काय काय गरज हेल्परची, काय गरज आहे सांगा ना.
गरज आहेच की आता कचरा उचलावा लागतो.
मग गरज आहे तर तुम्ही गाडी काय एकटे घेऊन आला?
मग बोलतो सरांना आम्ही तसं उद्यापासून बाबा.
नाही नाही, तुम्ही म्हणता ना हेल्परची गरज आहे, मग का गाडी, एकतर हेल्परची गरज आहे तर गाडी तुम्ही एकटे घेऊन का आला?
नाही, हेल्पर देतातच ऑलरेडी पण. हां,
जर हेल्पर नाही तुमच्याबरोबर तर गाडी घेऊन आला आहात तर याचा अर्थ गरज नाही आहे.
नाही नाही, गरज आहेच की, गरज कसं नाही, गरज आहे ना, गरज हेल्परची असतेच हो.
हां, मग हेल्परला का सोडलं तुम्ही?
ते आजारी असल्यामुळे एक जण
कशावरून हेल्पर आजारी आहे?
आता
तुमच्याकडे कामगार कमी आहेत का?
काम
याचा अर्थ असाच होतो ना की तुमच्याकडे कामगार कमी आहेत, म्हणजे नगरपंचायतीचा ठेका चालवायला तुम्ही कॅपेबल नाही आहेत ठेकेदार, असाच अर्थ होतो ना याचा. का बिना हेल्परची गाडी तुम्ही का आणली?
हे यार सरांना घे ना.
ही माळेगाव नगरपंचायतीचा कचरा वाहणारी गाडी आहे. MH 42 BF 3037 क्रमांकाची ही गाडी. नियमितपणे सकाळी येणाऱ्या गाड्या आज उशिरा आलेल्या आहेत. फोन करून विचारणा केली असता सांगितले जातं गाड्या येऊन गेल्या, GPSचा हवाला दिला जातो, GPSचे फोटो पाठवल्या जातात, मात्र प्रत्यक्ष गाड्या येताना उशिरा येत आहेत. ठीक आहे, उशिरा येऊ देत, विषय हा आहे कामधंदा करणारी लोकं आहेत. या ठिकाणी गाडी वेळेत न आल्याने त्यांना त्या थांबावं लागतंय. थांबण्याचाही प्रश्न नाही, बाहेर कचरा आणून ठेवल्यानंतर घेण्यासाठी गाडीबरोबर हेल्पर असतो, मात्र आज चक्क गाडीबरोबर हेल्पर नाही, हेल्पर विना गाडी या ठिकाणी आलेली आहे. याचा अर्थ एक तर ठेकेदाराकडे कर्मचारी नसावेत किंवा नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी झोपलेले असावेत. या संदर्भात विचारणा करण्यासाठी नगरपंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्यांनाही फोन करण्यात आलेला होता. त्याचबरोबर आदित्य भुतकर या अधिकाऱ्यालाही फोन करण्यात आलेला होता. त्याचबरोबर कुंडलिक सुरेश सावंत नावाच्या सुपरवायझरला देखील फोन करण्यात आलेला होता, मात्र फोन उचलणं त्यांनी पसंत केलेलं नाही. हेल्पर कुठे आहे तुमचा? आणि बिना हेल्परची गाडी तुम्ही का आणली? ठेकेदाराने तसं सांगितलं होतं का तुम्हाला?
ठेकेदाराने सांगितलं नव्हतं, सकाळी त्याने माणूस दिलता आम्हाला, तर ते ते तब्येत बरोबर नसल्यामुळे तो गेला.
नाही नाही, कशावरून तुम्ही खोटं बोलत नाही? कशावरून तब्येत खराब आहे? तुम्ही खोटं बोलत नाही कशावरून?
अहो आमचं त्यांनीच पाठवलं, सरांनीच पाठवलं की त्या माणूस होता.
बोलवा सरांना इथं. नाही नाही, सरांनी पाठवलं.
हां.
कोणत्या सरांनी पाठवलंय? आदित्य बुतकरांनी पाठवलं, लोंढे साहेबांनी पाठवलं का सावंतांनी पाठवलंय?
नाही नाही, हे नाही नाही, आमचे सुपरवायझर आहे ना महेश पवार.
हा, मग सुपरवायझरला बोलवा इथं. कळू द्या ना नेमका तुम्ही एकटे गाडी घेऊन फिरताय का हेल्परला तुम्ही सुट्टी दिली आहे?
हे यार मयूर बोलव की मयूर बोलव, मग बोलव की. नाही, हेल्परला सुट्टी नाही दिली.
तुम्ही खोटंही बोलू शकता ना. आणि बिना हेल्परची गाडी यायची कारणच काय? कशासाठी हेल्पर कशासाठी दिलेला आहे?
हे सरांना बोलव की तिथं.
नागरिक कर भरतोय,
हा
त्या करातून आपण पगार घेताय, काम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
ठेकेदाराला नगरपंचायत पैसा पुरवते, गाडीबरोबर हेल्पर का नाही आहे? माळेगाव बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतचा भोंगळ कारभाराचं आणखीन एक उदाहरण आपल्यासमोर आलेलं आहे. या ठिकाणी बिना हेल्परची गाडी कचरा वाहतूक करणारी, कचरा गोळा करणारी, कचरा वेचणारी गाडी आहे, बिना हेल्परची या ठिकाणी आलेली आहे. नगरपंचायतीच्या वतीनं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे, मात्र एकतर कॉन्ट्रॅक्टरकडे माणसं नसावीत किंवा जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर हा असा कारभार केला जात असावा.
माळेगाव बुद्रुक नगरपंचायत येथील भोंगळ कारभाराचं हे एक आणखीन उदाहरण आहे. अधिकारी वर्गाचं याकडे सपशेल दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. बराच वेळ झालं, मागील अर्ध्या तासापासून नगरपंचायतीचे सुपरवायझर आहेत सावंत यांना मी फोन करतोय, मात्र ते व्यक्ती फोन उचलण्यास तयार नाही. त्यानंतर आदित्य बुतकर या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनीही फोन उचलणं पसंत केलं नाही. त्यानंतर मुख्य अधिकाऱ्यांनाही फोन करण्यात आलेला आहे, बालाजी लोंढे यांनाही फोन करण्यात आलेला आहे, मात्र फोन उचलणं पसंत केल्या जात नाही. आणि नगरपंचायत कार्यक्षेत्रात अशा बिना हेल्परच्या गाड्या फिरताना दिसतात. मागील काळातही अनेक वेळा बिना हेल्परच्या गाड्या फिरताना आढळून आलेल्या आहेत, त्या संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या होत्या, मात्र आजही नगरपंचायतीच्या कारभारात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला आपल्याला पाहावयास मिळत नाही. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण. हा समोर एक ट्रॅक्टर आहे नगरपंचायतीचा, या ट्रॅक्टर बरोबर 2 हेल्पर देण्यात आलेले आहेत, मात्र जी नियमितपणे येणारी गाडी आहे तिच्याबरोबर हेल्पर देण्यात आलेला नाही. ही गाडी थांबवल्यानंतर या ठिकाणी इतर 2 गाड्या येऊन थांबलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. या गाडीमध्ये हेल्पर नाही, ड्रायव्हरने स्वतः कबूल केले. आपण मागची गाडी पाहू शकता, MH 42 BF 1007. या गाडीमध्ये ड्रायव्हरही आहे, हेल्परही आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. मग असं का? नगरपंचायतीने ठेकेदाराला ठेका दिलेला आहे कचरा गोळा करण्याचा, मग तो कचरा गोळा करण्यासाठी हेल्पर देण्यात आलेला आहे, हेल्पर गाडीसोबत का पाठवला जात नाही हा प्रश्न आहे. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं हे आणखीन एक ताजं उदाहरण आपल्या समोर आहे. नगरपंचायत पुन्हा एकदा मागील भागातही मी सांगितलेलं होतं, नगरपंचायतीमध्ये इलेक्टेड बॉडी अद्यापपर्यंत आलेली नाही. सर्व अधिकार हा सर्व कारभार हा अधिकारी वर्गाच्या हातात आहे आणि अधिकारी वर्गाचं सपशेल दुर्लक्ष गावातल्या समस्यांकडे आहे. कचरा गोळा करण्यासाठी गाड्या ज्या येतात त्यातले कर्मचारीही काम करत नसल्याचं आढळून येत आहे. या ठिकाणी गाडी फिरते, कर्मचारी सोबत नाही. हे बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतील चित्र आहेत. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे स्वच्छ सुंदर गावासाठी म्हणा, ग्राम विकासासाठी कोट्यावधीचा निधी देत असताना ठेकेदारांच्या ढिसाळ कारभारामुळे, अधिकारी वर्गाच्या ढिसाळ कारभारामुळे जनतेला त्रास होतो याचं भान या लोकांना राहिलेलं नाही. एका बाजूला नेत्यांना निधी द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला अधिकाऱ्यांनी कानाडोळा करायचा, असंच काहीसं चित्र माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रात पाहावयास मिळत आहे.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत मधले ही दृश्य आहेत. ही गाडी आहे कचरा वाहतूक करणारी. कचरा वाहतूक करण्याचा ठेका नगरपंचायतीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मात्र ठेकेदाराकडून अपुरे कर्मचारी पुरवले जातात. या गाडीवरती फक्त ड्रायव्हर आहे, कचरा गोळा करणारा व्यक्ती हेल्पर या गाडीवरती नाही. जर ठेका दिलाय तर गाडीवरती माणूस असणं अपेक्षित आहे, कारण लोक कर भरतात, करातून यांचा पगार होतो, करातून ठेकेदाराला पैसा जातो. मग असा भोंगळ कारभार कशासाठी? कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार इंडिके. इंडिके इंडिकेच ना मग इंडिके.
ठेकेदाराने सांगितलं तुम्हाला बिना हेल्परची गाडी घेऊन जा म्हणून?
नाही नाही, हेल्पर सकाळी त्यांनी दिलेला, पण ते तब्येत बरोबर.
मी विचारलंय ते सांगा तुम्हाला. आता तुम्ही गाडी घेऊन आलेला आहात, मला सकाळपासून तुम्ही काय केलं हे माहीत नाही.
आता मला मला काय म्हटलं?
एक मिनिट ऐका, तुम्ही सकाळपासून काय केलं मला माहीत नाही.
हा,
आत्ता तुमच्या गाडीमध्ये हेल्पर नाही म्हणजे तुम्हाला ठेकेदार तो माणूस त्या गाडीवरचा उतरून आलेला आहे.
आता पाठवला.
तुम्ही आत्ता पाठवला म्हणू नका.
नाही नाही, अहो मग काय झालं माहिती?
एक मिनिट, तुम्ही आत्ता पाठवला बोलू नका.
हा, ऐका की.
ती गाडी मोकळी ड्रायव्हरला घेऊन गेलेली हे लक्षात ठेवा. हा माणूस या व्हिडिओमध्ये आलेला आहे, इकडे रे तू. हा माणूस त्या गाडीतून उतरून तुमच्या गाडीकडे आलाय, म्हणजे ती गाडी बिना हेल्परची गेली, बरोबर आहे? कुठून आला तू?
तो काय त्या कोपऱ्यावर आले.
हां, कुणी पाठवलं तुला?
त्या ड्रायव्हरने पाठवलं.
कोणत्या ड्रायव्हरनी?
बापूराव गोंधळे.
बापूराव गोंदवे.
गोंधळे. हां.
गाडी कुठे होती आत्ता ही? इथं गाडी आली होती का?
हो, इथेच होते. हो का, इथेच होते तुमची. हा, होते.
इथं होती गाडी, बरोबर आहे. त्या गाडीमध्ये तू हेल्पर म्हणून काम करतो सकाळपासून?
हां, सकाळपासून.
सकाळपासून आहे. नाव काय तुझं?
ऋतिक Anil भोसले.
भोसले. म्हणजे सकाळपासून तू त्या गाडीवरती होता. आत्ता तो ड्रायव्हर तुला इथं सोडून गेला आणि गाडी मोकळी गेली पुढे.
हा, आता सोडून गेला. हा, मोकळे गेले, मोकळे.
त्या गाडीवर हेल्पर आहे का आता?
नाही नाही, मोकळाच गेला ते एकटाच आहे.
बरं, तुला काय सांगण्यात आलंय?
मला सांगितलंय त्या गाडीवर हेल्पर सर म्हणलं ह्या गाडीवर जातो, बिना हेल्परची म्हणलं गाडी इथे पाठवली त्यांना सांगितलं मी, पण म्हणलं त्याच्याबरोबर जा, कचरा घे, त्याच्याबरोबर सोडू नको त्याला, असं सांगितलं.
हां, बरं, म्हणजे तुम्हाला आता ह्या गाडीबरोबर जायला सांगितलंय, म्हणजे ती गाडी बिना हेल्परची पुढं गेली.
हा, जायला सांगितलं. गेली.
म्हणजे बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण आणि ताजा लेखाजोखा आपल्यासमोर आहे. एका गाडीला MH 42 BF 3037 या गाडीला हेल्पर नाही, तर दुसरी गाडी पाठवण्यात आली. MH 42 BF 1007 नंबरची गाडी आली होती. त्या गाडीतला हा हेल्पर आहे. त्या हेल्परला त्या गाडीतून उतरून या गाडीमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे या गाडीतली भर भरून काढायची आणि त्या गाडीला मात्र मोकळं बिना हेल्परचं पुढं पाठवायचं, असा कारभार या नगरपंचायतीचा आहे. भोंगळ कारभार आहे. अधिकारी वर्गास बेशिस्त अधिकाऱ्यांचं हे वर्तन, बिना हेल्परच्या गाड्या फिरताना दिसत आहेत. मग नगरपंचायतीने ठेका कोणत्या आधारावर नेमका दिलाय? बिना हेल्परच्या गाड्या फिरवण्यासाठी का बिना हेल्परच्या गाड्यांनाही पगार देण्यासाठी? कुठे हेल्पर तुमचा?
आत्ता पाठवलं दाखवा.
कोणी पाठवलं तुला?
बापूराव गोंधळे.
बापूराव गोंदवेंनी पाठवलं.
गोंधळे. हा, गोंधळेने पाठवले.
चल गाडी घे तिकडे. गाडी घे की काम चालू कर की काम.
गाडीला हेल्पर का नाहीये?
हे कोण आहे? हेल्परच आहे की.
तो हेल्पर, तो दुसऱ्या गाडीचा हेल्पर आता आलेला आहे. त्याने सांगितलं की कुठल्या गाडीचा काय आहे ते.
ये गाडी तिकडे चल. ए हॅलो,
हेल्पर का नाही गाडीला? हे नगरपंचायतीचे सुपरवायझर आहेत. या ठिकाणी गाड्या घेऊन जाण्यासाठी आलेल्या आहेत.
कर चालू कर.
हेल्पर का नाही आहे गाडीला?
ऑफिसला विचारा मला, मी पण कामगार आहे.
नाही नाही, हेल्पर तुम्ही सुपरवायझर आहात, तुम्ही सुपरवायझर आहात, तुमच्या अंडर सर्व कारभार चाललेला आहे.
ए
गाड्यांना हेल्पर का नाहीये?
चल तिकडे घेऊन बंद कर काम.
गाड्यांना हेल्पर का नाहीये?
ये तिकडे.
म्हणजे नगरपंचायतीचा भोंगळ कारभारचं उदाहरण आपण पाहू शकता. या ठिकाणी नगरपंचायतीचे सुपरवायझर स्वतः आलेले आहेत आणि गाड्या घेऊन जात आहेत, मात्र गाडीबरोबर हेल्पर का नाही हे सांगण्याची त्यांची मानसिकता नाही. अरेरावीची भाषा या ठिकाणी होते. का हेल्पर नाही गाडीला? गाडीला हेल्पर का नाही? या ठिकाणी सुपरवायझर स्वतः पळ काढून जाताना आपल्याला पाहावयास मिळतोय. ही नगरपंचायतीचा भोंगळ कारभाराचं जिवंत उदाहरण माळेगाव बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतल्या भोंगळ कारभाराचं हे उदाहरण. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे करोडोचा निधी ग्रामविकासासाठी देत आहेत, मात्र अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे, नगरपंचायतीच्या ठेकेदारांच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी ठेकेदार पळ काढून जाताना पाहावयास मिळतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. हेल्पर का नाहीत गाडीवरती? बिना हेल्परच्या गाड्या का फिरतायत? सुपरवायझर,
सुट्टीवर आहेत, सुट्टीवर आहे दोघ जण, त्याच्यामुळे नाही येत.
गाड्या बिना हेल्परच्या का फिरतायत?
सुट्टीवर आहे दोन हेल्पर.
मग बिना हेल्परची गाडी का पाठवली?
मग आता गाडी बंद ठेवून जमल का?
नाही नाही, बिना हेल्परची गाडी तुमच्याकडे
हेल्पर आज 2 दिवस सुट्टीवर आहे, आज 2 दिवस सुट्टीवर आहेत.
कर्मचारी अपूर्ण आहेत का? याचा अर्थ तुमच्याकडे कर्मचारी अपूर्ण आहेत का?
ओके, आता आज सुट्टीवर आहे दोघ जण.
बरं, तुम्ही गाडी चेंज का केली? दुसऱ्या गाडीवरचा हेल्पर या गाडीवरती दिला आणि ती गाडी बिना हेल्परची पाठवली.
त्या गाडीचं उरकत आलंय बराचसा वार्ड पूर्ण होत आला.
नाही नाही, ते सांगू, त्या गाडीचा बराचसा वार्ड उरकत आला ते सांगू नका.
हॅलो
या ठिकाणी कचरा, एकतर गाडी उशिरा आलेली आहे, दुसरी गोष्ट गाडी उशिरा आलेली असताना या ठिकाणी हेल्पर गाडीवरती नाही आहेत.
हो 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 हां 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 हो ये
नगरपंचायतीचा जनता कर चुकवतीये. तुम्ही कर घेताना एक दिवसासाठी थांबत नाही, पाणी पण कनेक्शन कट करण्यासाठी 5 मिनिटं थांबत नाही, मग गाडीवरती हेल्पर का नाही तुमच्या?
हो होत आहे ते, होत येतील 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 कामावाले की येतील.
का नाही हेल्पर? अरे रावीची भाषा करत नगरपंचायतचा हा कर्मचारी या ठिकाणून निघून जाताना आपल्याला पाहावयास मिळतोय.
कोण होतं हे?
SK SK जाऊन SK नाही का ते आपलं?
हे कोण होते?
SK supervisor आहे.
सुपरवायझर आहे SK.
Supervisor आहेत. बरं, त्यांनी तुला सांगितलं होतं या गाडीवरती यायला?
नाही, त्यांनी नाही, महेश पवार आपलं कदम नाही का, महेश पवार.
हे पंचायतीचं सुपरवायझर ह्या आलेलं का?
बरं, तुम्ही नगरपंचायतीच्या अंडर काम करताय की ठेकेदाराच्या अंडर काम? ठेकेदाराच्या अंडर.
हा, ठेकेदार.
म्हणजे ठेका घेताना कुठंतरी कर्मचारी पुरते आहेत म्हणूनच ठेका दिला असेल, बरोबर आहे. आणि तुम्ही ठेकेदाराच्या अंडर काम करत असताना नगरपंचायतचा कर्मचारी येऊन तुम्हाला इथून आता घेऊन जातोय, पण ठेकेदार या ठिकाणी आलेला नाही.
नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता, नगरपंचायतीचा कर्मचारी या ठिकाणी येऊन आरेरावीची भाषा करत कर्मचाऱ्यांना या ठिकाणून घेऊन जातोय, गाडी या ठिकाणून घेऊन जातोय. मात्र त्यांना स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे कर्मचारी कमी असल्यामुळं गाड्या अशा पाठवलेल्या आहेत. जर कर्मचारी कमी आहे तर ते जनतेनं ॲडजस्ट करून घ्यायचं, मात्र पाणी पुरवठ्याचं नळ कनेक्शन कट करताना त्यांना 5 मिनटं दम निघत नाही, घरपट्टी पाणीपट्टी भरताना त्यांना 5 मिनटं दम निघत नाही, कुठलेही दाखले उतारे द्यायचे म्हटलं तर त्यांना 5 मिनटं दम निघत नाही, पैसे भरानंतर दाखले उतारे मिळतील. मग जनतेला सेवा पुरवत असताना हा ढिसाळ कारभार कशासाठी? बारामती तालुक्यातील नगरपंचायतीचा, माळेगाव नगरपंचायतीचा हा भोंगळ कारभार. माझं माननीय अजितदादा पवार यांना आव्हान आहे की हा जो भोंगळ कारभार चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. अधिकाऱ्यांची निष्काळजीपणा, ढिसाळपणा थांबला पाहिजे, कर्मचाऱ्यांची आरेरावी थांबली पाहिजे. मी सकाळपासून एक तासापासून SK Suresh Sawant हा जो कर्मचारी आहे, SKच ना, जो नगरपंचायतीचा सुपरवायझर आहे, त्यांना मी फोन करतोय, त्यांनी फोन उचललेला नाही.
हा, SK.
दुसरी गोष्ट, मुख्य अधिकाऱ्यांनी फोन उचललेला नाही. आदित्य भुतकर हे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांनीही फोन उचललेला नाही. म्हणजे जनतेची पिळवणूक करायची, जनतेचं शोषण करायचं, पैसा वसूल करताना जनतेची पिळवणूक करायची, मात्र सेवा पुरवताना हलगर्जीपणा करायचा, हे दृश्य बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणचं हे दृश्य आहे. जर बारामती तालुक्यातील माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या तालुक्यात माळेगाव बुद्रुकसारख्या नगरपंचायतीत हे चित्र असेल तर राज्यात काय परिस्थिती होत असेल हे पाहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही परिस्थिती आहे. या ठिकाणी जर अधिकाऱ्यांच्या निष्काळजी कारभारामुळे जनतेला त्रास होत असेल तर अशा निष्काळजी अधिकाऱ्यांना वेळीच पायबंद घालणं गरजेचं आहे. अशा निष्काळजी ठेकेदारांना, ठेका घेऊन कर्मचारी न पुरवता गाड्या सोडणाऱ्या ठेकेदारांना कुठेतरी पायबंद घालणं गरजेचं आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही परिस्थिती. काय झालं?
चला घेऊ आता. दिला की त्यांना तुम्हाला? दिला ना? दिला आता ह्याला. वार्ड पूर्ण हॉस्पिटल दिला.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत. अक्षरशः अधिकाऱ्यांचा निष्काळजी कारभार आणि त्या कारभाराचा जनतेला होणारा त्रास, त्याचं हे मूर्तिमंत जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतील ही दृश्य आहेत. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीने ठेका दिलेला आहे कचरा गोळा करण्यासाठी, मात्र गाड्यांवरती कर्मचारी पुरवले जात नाहीत. नगरपंचायतीच्या सुपरवायझरला विचारणा केली असता आमच्याकडं कर्मचारी नाहीत असं सांगितलं जातं. जर कर्मचारी नाहीत तर नगरपंचायतीने ठेका दिला कसा, नगरपंचायत पैसा देते कसा, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतली ही दृश्य आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या बारामती तालुक्यातील यांच्या मतदारसंघातील माळेगाव बुद्रुक या नगरपंचायतीची ही अवस्था असेल. ज्या नगरपंचायतीला स्वच्छता अभियानाचे पुरस्कार मिळाले, माझी वसुंधरा अभियानाचे पुरस्कार मिळाले, त्या नगरपंचायतीत आज घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्या नगरपंचायतीत आज कचरा वेचणारे कर्मचारी कमी आहेत, कचरा वेचणाऱ्या गाडीवरती कर्मचारी नाहीत, अशी परिस्थिती आहे. ड्रायव्हर गाडी घेऊन येतो आणि जनतेनं स्वतः कचरा त्यामध्ये टाकायचा. एकतर रेग्युलर सकाळी येणाऱ्या गाड्या उशिरा येताना दिसत आहेत आणि जनतेला या ठिकाणी कचरा टाकावा लागतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता सॅनिटरी पॅड वेगळे करण्याचा, सॅनिटरी कचरा वेगळा करण्याचा सर्व सोय या गाडीबरोबर दिलेली आहे. मात्र कर्मचारी नसल्यामुळे सर्व कचरा एका ह्याच्यामध्ये जाताना आपल्याला पाहावयास मिळतोय. हा जो कर्मचारी आहे समोर दिसतोय तो या गाडीबरोबरचा नाही आहे. हा कर्मचारी दुसऱ्या गाडीवरती होता. या गाडीवरती आक्षेप घेतल्यानंतर नगरपंचायतीच्या सुपरवायझरनं दुसऱ्या गाडीला इकडं पाठवलं. त्या गाडीतील या कर्मचाऱ्याला या गाडीमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि आता कचरा वेचण्याचं काम सुरू झालेलं आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक इथली ही दृश्य आहेत. अत्यंत अधिकारी वर्गाचा अत्यंत ढिसाळ कारभार या ठिकाणी आपण पाहू शकता. नगरपंचायत कार्यक्षेत्रात कामं होतात, कामांचे फलक लागत नाहीत. नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये कचरा साठून राहतो, तो उचलला जात नाही. मात्र नगरपंचायतीला स्वच्छता अभियानाचे पुरस्कार मिळतात, नगरपंचायतीला माझी वसुंधरा अभियानाचे पुरस्कार मिळतात, मात्र जे काम चाललेलं आहे, जो कारभार चाललेला आहे, त्या कामगारांवरती, त्या दिलेल्या ठेका ज्याला दिला आहे त्या ठेकेदारावरती अंकुश ठेवण्याचं काम अधिकारी करू शकत नाहीत, ही खूप मोठी शोकांतिका आहे. चला तर आपण अपेक्षा करूयात की यापुढील काळामध्ये नगरपंचायत गाड्यांवरती ड्रायव्हरसोबत हेल्पर देईल, बिना हेल्परची गाडी येणार नाही अशी अपेक्षा करूयात आणि या ठिकाणी थांबूयात.